कम्प्लिटली ॲड्रेस आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन आहे. जर तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये यायचं असेल तर फर्स्ट ऑफ ऑल नोटबुक घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्लिटली ॲड्रेस मेन्शन करणं फार गरजेचं आहे, कारण तुम्ही ते येऊन फसवणूक होऊ नये म्हणून. तर चला मित्रांनो, नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपलं स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट बनणार आहे ना, पैठणी साडीची कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता एंडपर्यंत पहा आणि व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर मी थोडीफार इन्फॉर्मेशन देऊ इच्छिते. जास्त करून मला कमेंट सेक्शनमध्ये हा प्रश्न जास्त येतो की मॅम, आम्ही Surat मध्ये फर्स्ट टाइम आलो होतो. एका कस्टमरची ॲक्च्युली स्टोरी आहे. त्या कस्टमरने कसे कमेंट सेक्शनमध्ये सांगितलं होतं, ते म्हणले होते की आम्ही फर्स्ट टाइम Surat मध्ये आलो होतो मॅम, यायचं होतं आम्हाला अजमेरा फॅशनमध्ये, पण आम्ही गेलो दुसरीकडेच, आम्हाला दुसरीकडेच कोणीतरी नेलं. तर मित्रांनो, हे फसवणूक Surat मध्ये घडतं, ह्याच्याबद्दल जाणीव ठेवणं फार गरजेचं आहे. कसं काय की इथे कसे मीडिएटर भरपूर जण आहेत, ॲक्च्युली ते सोशल मीडिया भरपूर आहे, तर तुम्ही पाहतच आहात की सोशल मीडियामध्ये भरपूर व्हिडिओज येत राहतात. Surat मधील काही असे छोटे छोटे व्यापारी आहेत, मोठे मोठे व्यापारी आहेत जे खरंच चांगला व्यापार करतात, जसे की आपल्यासारखे अजमेरा फॅशन आहे. तर काय करतात की ज्यांना जिथे जायचं आहे ते तिथे नाही जाऊ शकत मीडिएटरमुळे, तर ते मेन प्रॉब्लेम आहे, ते फसवणूक न होऊ नये म्हणून तुम्हाला एक छोटीशी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणे इच्छिते. जसे की ज्या ज्या कस्टमरला ती फसवणूक झाली होती तसे फसवणूक आपल्यासमोर होता कामा नये. तर मित्रांनो, जसं की आपल्याला कुठल्याही व्यापाऱ्याकडे जायचं असेल की कुठल्याही होलसेलरकडे जायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला एका नोटबुकमध्ये त्यांचा ॲड्रेस कन्फर्म करणं जरुरी आहे. जेव्हा Surat स्टेशनमध्ये तुम्ही उतराल तर तेव्हा फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही पर्सनली ऑटो बुक करा, नाहीतर कॅब बुक करा. त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ॲड्रेस सांगायचा आहे की आम्हाला याच ॲड्रेसमध्ये जायचं आहे, किंवा तुम्ही मॅप देखील लावू शकता की ह्या मॅप अकॉर्डिंगली तुम्ही तिथेपर्यंत जाऊ शकता. तर जेव्हा तुम्ही त्या दुकानामध्ये जाता की हाच दुकान आहे का नाही हा पहिला तुम्हाला कन्फर्म करणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्ही पर्चेसिंग जे आहे ते चालू करू शकता. तर ज्या ज्या कस्टमरचं इथे येऊन फसवणूक झाली तसं तुमचं फसवणूक होऊ नये. जसं की तुम्हाला अजमेरा फॅशनला यायचं असेल तर मी छोटीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगू इच्छिते. Surat स्टेशनमधून फक्त आणि फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती आपल्या Raghukul Textile Market आहे. परत एकदा ऐका मित्रांनो, Raghukul Textile Market जे तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. Surat चं सर्वात मोठा टेक्सटाईल मार्केट मानलं जातं. त्याच्यानंतर तुम्हाला पंधरा नंबर लिफ्ट बघायचं आहे. तुम्ही कोणालाही विचारू शकता की पंधरा नंबर लिफ्ट कुठे आहे. पंधरा नंबर लिफ्टवरती आले की थर्ड फ्लोअरला आपल्याला अजमेरा फॅशन आपल्याला भेटून जातं. कम्प्लिटली ॲड्रेस आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन आहे. जर तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये यायचं असेल तर फर्स्ट ऑफ ऑल नोटबुक घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्लिटली ॲड्रेस मेन्शन करणं फार गरजेचं आहे, कारण तुम्ही ते येऊन फसवणूक होऊ नये म्हणून. तर चला मित्रांनो, मी तर एक सांगितलं एक कस्टमरची व्यथा, ज्यांना जिथे येऊन त्यांनी फसवणूक केली, तुम्ही फसवणूक होऊ नये म्हणून मी तुम्हाला स्टार्टिंगच त्याच्यापासूनच केलं. तर आजची जी कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणलेली आहे पैठणी साडी, तर तुम्ही पाहू शकता पैठणी साडीची कॉन्सेप्ट मी या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे, त्याच्यावरती कलंकारी वर्क आपल्याला दिसतोय. सोबत तुम्ही डिझाईन कॉन्सेप्टची जर मी गोष्ट करतो तुम्ही पाहू शकता जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला दिसणार आहे. पदरवरती आपल्याला जे हाय रिच कॉम्बिनेशनचा डिझाईन कॉन्सेप्ट आपल्याला भेटणार आहे. तर डिझाईन तुम्ही पाहू शकता सध्याला ह्याच्यावरती आपल्याला टेसलचं काम दिसतोय. प्लस तुम्ही पदर पाहू शकता, पदरमध्ये देखील खूपच अतिउत्तम कलंकारी वर्क आपल्याला इथे दिसतोय आणि ह्याच्यावरती जे आपल्याला डिझाईन कॉन्सेप्ट आणि कलर कॉन्सेप्ट आपल्याला इथे भेटून जातं. नेक्स्ट कॉन्सेप्ट आपण पाहूयात. ही कॉन्सेप्ट आपण पाहू शकता कलंकारी वर्क म्हणायला हरकत नाही, ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ह्याची डिझाईनची जर मी गोष्ट करू तर डिझाईन तुम्ही पाहू शकता, अगदी ब्युटिफुल कॉन्सेप्टची ह्याच्यावरती डिझाईन आपल्याला इथे भेटणार आहे, कलंकारी वर्क आपल्याला इथे भेटणार आहे. सोबत तुम्ही डिझाईनवरची जर मी गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता पदरचा जो काम आपल्याला दिसतो एकदम हायरिच कलर कॉम्बिनेशनचा पदर आपल्याला इथे दिसतोय. डिझाईनची जर मी गोष्ट करू तर टेसल्स आपल्याला दिलेला आहे, सोबत आपण कलंकारी वर्क आपल्याला इथे दिसतोय, जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला इथे दिसतोय. तर अशा प्रकारच्या कलेक्शन जर आपल्याला आपल्या शॉपमध्ये ॲड ऑन करायचं असेल ना मित्रांनो तर कॉन्सेप्टची आपल्याकडे कमी नाही आहे. फक्त कमी काय की आपल्यासारखे जे युवक आहे जे स्वतःचा बिझनेस सुरुवात करायचे, स्वतःच्या पायावरती उभा करायचे. कपडा बिझनेस एक असा बिझनेस आहे मित्रांनो की ज्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे बेनिफिट होऊन जातं. तर नेक्स्ट कलेक्शन आपण पाहू शकतो. नेक्स्ट कलेक्शनमध्ये आपण पाहू शकतो एक ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे, फ्लोरल प्रिंट आपल्याला इथे दिसतोय. वरून कलर कॉन्सेप्टची जर मी गोष्ट करू तर कलर जे आहे आपल्याकडे डार्क कलर, डस्टी कलर, सगळ्या कलर्स आपल्याला इथे भेटून जातं, जसे की मी कॉन्सेप्टची गोष्ट करते. तर नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आपल्याला दाखवते, ह्याच्यामध्ये जे बरगंडी कलर आपल्याला दिसतोय ना, खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. विथ जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला छोट्या छोट्या बुट्ट्यांमध्ये डिझाईन दिलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता अशा जे कलंकारी वर्क, जे कलंकारी वर्क आपल्याला पॅटर्न दिसतोय ना, खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. तुम्ही पाहू शकता ह्याच्यावरती कॉन्सेप्ट जसं काम दिसलेलं आहे, एक युनिक काम आपल्याला आपल्या सगळ्या साड्यांमध्ये किंवा सगळ्या कलेक्शनमध्ये आपल्याकडे भेटून जातं. तर मित्रांनो आपल्याकडे साड्याच नव्हे तर सगळ्या प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे भेटून जातं, जसे की ड्रेस मटेरियल असो, कुर्ती असो, वुमन अंडर गार्मेंट्स असो, किंवा ह्याच्यामध्ये आपल्याला जर हवं असेल किड्स कलेक्शन, किड्स कलेक्शन देखील आपल्याकडे भेटून जातं. म्हणजे जन्मलेल्या बाळापासून म्हणजे न्यू बॉर्न बेबी पासून बारा तेरा वर्षाचे जे लेकरं आहेत त्यांच्या व्यतिरिक्त सगळ्या कलेक्शन आपल्याकडे भेटून जातं. तर नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आपल्याला दाखवते, तर तुम्ही पाहू शकता ही देखील कॉन्सेप्ट आणि जी व्हरायटी मी सांगू, जी फॅब्रिकची जर मी गोष्ट करू, फॅब्रिक जे तुम्हाला सिल्क मटेरियलमध्ये तुम्हाला भेटणार आहे. सोबत तुम्ही टेसल देखील पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्ट, ब्युटिफुल पदर डिझाईन आपल्याला दिसतोय. आणि कलरची जर मी गोष्ट करू ना मित्रांनो, कलरची आपल्याकडे काहीही कमी नाही, सगळ्या रिच कलर कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला डिझाईन भेटून जातं. तर पाहू शकता मित्रांनो ब्युटिफुल कॉन्सेप्ट तर मी आपल्यासमोर आणतच असते. जर तुम्हाला नवीन नवीन कॉन्सेप्ट आपल्याकडे पाहायचं असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे, जे खरंच त्यांना बिझनेसचा करायचा त्यांना गरज आहे, त्यांना पाहिजे ती कलेक्शनचं त्यांना जाणीव नसतो, त्यांना इन्फॉर्मेशन नसतो, तर हा व्हिडिओ मार्फत त्यांना थोडंफार इन्फॉर्मेशन मिळेल आणि त्यांनी स्वतःचा बिझनेस किंवा त्यांचा बिझनेस वाढवण्यासाठी काहीतरी उपयोगी पडेल हा आपला व्हिडिओ. तर शेअर करायला मित्र विसरू नका मित्रांनो. जसं मी आपल्याला सुरुवातीला सांगितले कस्टमरची की प्रॉब्लेम अशा पद्धतीनं Surat ला इथे प्रॉब्लेम झाला तर अजून एकदा सांगते मित्रांनो की फसवणूक नका हो. तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये जायचं असेल, फर्स्ट ऑफ ऑल ॲड्रेस एका नोटबुकमध्ये आपल्याला बुक करणं म्हणजे एक मेन्शन करणं फार गरजेचं आहे. त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही त्या शॉपमध्ये जाऊन जे आहे आपली पर्चेसिंग तुम्ही करू शकता. फर्स्ट ऑफ ऑल व्हिजिट करणं फार गरजेचं आहे. आपण पण अजमेरा फॅशनला येऊन व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकता, कारण की आपल्याला देखील कळेल ना की बाहेरच्या मार्केटपासून आणि अजमेरा फॅशनमध्ये काय डिफरन्स आहे. तर मित्रांनो कॉन्सेप्ट कसं वाटलं नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.